नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त असा केरळातील केरळचा हा नाश्ता, ज्याचं नाव आहे पुट्टू आणि कडला करी, म्हणजे ती हरभऱ्याची करी असते. आणि हा नाश्ता तांदळाच्या तांदळापासूनच बनतो. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटीभर असं तांदूळ तांदळाची पिठी घेतलेली आहे बघा. तर मी ए हे एकचचं पॅकेट आणलेलं आहे. तुम्ही ही अशी जाड थोडीशी रवाळ असं चिक्कीवरून सुद्धा असं तुम्ही दळून आणू शकता. जास्त पण याची पावडर नाही करायची, फक्त असं रवाळ असं हे आपल्याला हे पीठ दळून आणायचं आहे. तर हे रवाळ असं पीठ आहे बघा. तर याच्या ह्याला आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आणि मीठ टाकून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून असं आपलं फक्त पीठ भिजवायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त प पाणी नाही लागत याला. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच की किती पाणी लागलेलं आहे. हे बघा, पूर्ण याच्या ज्या गाठी आहेत की नाही, असं सगळं हे करून घ्यायचं आहे, फोडून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि जास्त पण एकदम पाणी नाही ओतायचं, थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे नुसतं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता एवढं पाणी याला लागलेलं आहे, जास्त पाणी लागलेलं नाही. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून फक्त वलवून घ्यायचं आहे याला, थोडं नुसतं पाणी लावून असं हे करायला घ्यायचं आहे त्याला. एवढं पाणी लागलेलं आहे त्या पिठाला. आणि हे पुट्टू बनवण्यासाठी हे भांडं आहे, हे तुम्हाला ऑनलाईन भेटून जाईल. आता इथे मी इथून दुकानातच आणले, कारण आम्ही आता इथे केरळमध्ये राहतो. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर हे ऑनलाईन तुम्हाला हे भांडं पुट्टूचं मिळून जाईल. आता सोबत त्याला खोबरं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे बघा, ओलं खोबरं मिक्सरला वाटून घेतलं आहे. आणि ह्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी शेवटी तळाला टाकायचं आहे ते खोबरं आपण जे वाटून घेतलेलं आहे ते. नंतर जी आपण जी तांदळाची पिठी आहे ती घालायची. नंतर मध्यंतरी अजून थोडंसं खोबरं घालायचं, नंतर डबल ते पीठ घालायचं आणि सगळ्यात वर अजून थोडंसं खोबरं टाकायचं बघा अशा प्रकारे. आणि ते लावून घ्यायचं आहे. आणि त्या ह्याच्या खालचं जे भांडं आहे त्यात मी पाणी उकळण्यासाठी आधीच ठेवलं होतं बघा. आता हे त्याच्यावरती असं ठेवून द्यायचं आणि एक सात आठ मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हे भांडं तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. हे बघा अशा प्रकारे हे भांडं दिसतं. आता आपलं जे जे झालेलं आहे तयार, सात आठ मिनटं त्याला असं वाफवून घेतलेलं आहे. आता जेव्हा काढताना बघा वर धरायचं एका कापडाने आणि असं त्याच्यावर खालच्या भांड्यावरती असं हाणायचं कशांतर, म्हणजे ते निघू निघतं पटकन. हे बघा अशा प्रकारे, कारण त्याच्यामध्ये ते वाफ जाऊन बसलेले असते त्याच्यामुळे ते फिट्ट होतं. आता हे काढून घेऊयात आपण. तर बघू शकता वरचं झाकण आधी काढून घेऊया.
आणि काहीतरी आता इथे मी लाटणं घेतलेलं आहे आणि पाठीमागून त्याला असं दाबायचं, जी आपली जी चकली आहे की नाही पाठीमागं त्याला, तर अशा पा असं दाबायचं म्हणजे ते बरोबर व्यवस्थित निघतं. बघा किती छान झालेलं आहे हे बघा. आणि ह्याच्यासोबत खाण्यासाठी मी केलं होतं हरभऱ्याची भाजी, ते इथे त्याला कडला म्हणतात आणि खूप म्हणजे भारी लागतो हा नाश्ता. तर तयार आहे आपला मस्त असं केरळातील नाश्ता, पुट्टूची रेसिपी. पुट्टू आणि कडलाकारी आपलं तयार आहे. इथले लोक हे पुट्टू केळाबरोबर सुद्धा खातात, केळ असे म्हणजे ह्याच्यामध्ये कुस्करून असं खातात. तर इथं मी जी हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे, रस्सा भाजी. हे बघा अशा प्रकारे आपला पुट्टू तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली तर लाईक अँड चॅनलला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करा. आणि अशा प्रकारे ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. आणि अशा छान छान केरळच्या रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.